News 1 Maharashtra.
Beed जिल्ह्याच्या परळी शहरातील एक सुप्रसिद्ध आणि नामवंत व्यक्तिमत्व म्हणून ॲडव्होकेट राधाकिशन गित्ते यांना ओळखले जाते. नंदागौळ येथे शेतकरी कुटुंबामध्ये जन्मलेले हे राधाकिशन गित्ते लहानपणापासूनच शांत व संयमी आणि अभ्यासू आहेत. त्यामुळे ते मन लावून शिकत गेले आणि यशस्वी झालेले आहेत. मागच्या 28 वर्षांपासून ते परळी येथे विधिज्ञ म्हणून उत्कृष्ट कार्य करत आहेत. म्हणून अशा या विशेष व्यक्तिमत्वाचे ॲडव्होकेट राधाकिशन गित्ते यांच्या आजवरच्या यशस्वी जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
माझं नाव राधाकिशन विठ्ठलराव गित्ते. मी गेले 28 वर्षापासून परळी कोर्टामध्ये वकिली व्यवसाय करतो. माझं प्राथमिक शिक्षण हे नंदागौळ इथून जवळ 10 किलोमीटर अंतरावर आहे. इथं जिल्हा परिषदेच्या प्राथमिक आणि माध्यमिक शाळेमध्ये झालेलं आहे. सातवीपर्यंत शिक्षण झालेलं आहे. तिथून मी परळीला आलो. परळीला छत्रपती संभाजी विद्यालय इथं माझं 10वीपर्यंत शिक्षण झालं. पुढचं शिक्षण वैद्यनाथ महाविद्यालयात मी पदवी घेतली आणि त्याच्यानंतर मी माणिकचंद पहाडे लॉ कॉलेज औरंगाबाद इथं मी LLBची डिग्री घेतली.
दीपावली म्हणजे या ठिकाणी आनंदाचा हा उत्सव, दीपोत्सव, सर्वत्र आनंद असतो आणि अशा आनंद मंगलमय प्रसंगी काही मुलाखती आम्ही घेतो. या मुलाखतीच्या माध्यमातून चांगल्या गुणी लोकांना आम्ही लोकांसमोर आणतो, त्यांची स्टोरी आम्ही मांडतो. आज या दीपावली विशेष या भागामध्ये परळी शहरातील विधी क्षेत्रातील एक नामवंत गुणी हुशार व्यक्तिमत्व, ते म्हणजे ॲडव्होकेट गित्ते साहेब. साहेब, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत. सर्वात प्रथम तुम्हाला, तुमच्या परिवाराला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
आज मुलाखत मांडतोय, खरं तर सुरुवात आपल्याला करायची तुमच्या गावाकडनंच नाही का? परळी तालुक्यातीलच नंदागौळ तुमचं मूळ गाव, जन्मगाव.
होय.
काय सांगाल नेमकं की बालपणी गाव कसा होता, कुटुंब तुमचं, बालपणीच्या आम्हाला काही आठवणी सांगा.
माझे वडील शेतकरी होते. शेतकरी असल्यामुळं माझं प्राथमिक शिक्षण हे नंदागौळ इथं 7वीपर्यंत झालं जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये आणि त्याच्यानंतर मी परळीला आलो. खेड्यामध्ये शिक्षण घेत असताना आम्हाला शेतीची कामं करावं लागत असत. शेतीची कामं करूनच आम्ही शिक्षण घेतलेलं आहे.
नंदागौळ या गावामध्ये जे बालपण गेलं, कसं होतं आयुष्य नेमकं ते सांगा.
नंदागौळ या गावामध्ये त्यावेळेस जे लहानपणी आनंदाचंच वातावरण होतं. जरी त्या काळामध्ये फारशी सुबत्ता नव्हती तरी लोकांचं एकमेकाविषयी आदर, प्रेम होता, जिव्हाळा होता. तो या आता जर पाहिलं तर तेवढा राहिलेला नाही.
तुमचं जे गित्ते परिवार आहे, एकूण किती सदस्य होते, कसं होतं कुटुंब, ते सांगा साहेब.
आमच्या कुटुंबामध्ये त्यावेळेस 10 एक माणसं होते आणि तसं पाहिलं तर आमचं गाव हे जवळपास सगळं कुटुंबासारखंच आहे.
अच्छा.
त्यामुळं एकमेकाशी चांगला म्हणजे प्रेमानं वागत असतो.
नंदागौळ म्हणजे अगदी गुण्या गोविंदाने राहणारी माणसं नाही का, चांगली माणसं.
नंदागौळ हे अत्यंत शांतताप्रिय फार जुन्या काळापासून गाव आहे.
अच्छा साहेब, तुम्ही तुमच्या कुटुंबाबद्दल, गावाबद्दल बोललात, मला ऐकायचं ज्यांनी तुम्हाला घडवलं, तुमच्या आईबद्दल आणि वडिलाबद्दल.
माझे आई वडील दोन्ही शेतकरी, ते शेतातच काम करत असत आणि त्यांनीच मला मोठं केलेलं आहे.
लहानपणी तुमच्या नजरेतनं तुम्ही जी आई जवळून पाहिली किंवा आईच्या अवतीभोवती जे आयुष्य होतं ते सांगा साहेब. आई कशी होती तुमची त्या काळातली?
माझी आई प्रेमळच आहे, आजही आई आहे. माझे वडील 2011मध्ये मयत झालेले आहेत.
वडिलांना काय म्हणायचं?
मी वडिलांना दादाच म्हणत असतो.
दादा आज नाही आहेत खरं तर, पण दादांच्या अनेक आठवणी त्या काय काय आठवणी नेमकं त्या सांगा.
आठवणी आहेत.
कारण असं असतं की ज्या व्यक्तीवर आपण जास्त प्रेम करतो ती व्यक्ती जास्त काळ राहत नाही, नाही का? कारण काय असतं की जो सर्वांना प्रिय असतो तो ईश्वराला देखील प्रिय असतो. तर दादांच्या काय आठवणीत नेमक्या?
दादांचा धाक हा माझ्या आठवणीमध्ये आहे, कारण त्यांच्या धाकामुळंच मी आज इथं एवढा मोठा झालो.
अच्छा.
कारण त्यांच्याकडे बघितलं तर आम्ही बाहेर कुठं जायची हिंमत करत नव्हतो आणि अभ्यास हा परिपूर्ण करत होतो.
अच्छा. नंदागौळ या गावात जे बालपण गेलं, म्हणजे मित्रामधलं जे आयुष्य कसं होतं, कसं ते आयुष्य होतं ते सांगा साहेब.
माझे मित्रमंडळी तर खूप खेळकर आणि जीवस्य कंठस्य असे मित्र होते.
अच्छा.
आम्ही शाळा सुटल्यावर पोहायला हे हमखास जात असो.
आम्हाला काही विहिरीमध्ये पोहण्यासाठी लोक प्रतिबंध केला तरी आम्ही चोरून तिथं पोहायला जायचं.
म्हणजे ती तुमचा ती जिद्द होतीच ती, की पोहलंच पाहिजे आता.
हो, हो.
बरं. पोहणे हा तुमचा आवडता छंद होता खरं तर.
हो, त्यावेळेस आम्ही
साहेब, कुठले कुठले खेळ खेळायचा? त्याचबरोबर मग मित्रातलं जे आयुष्य होतं, म्हणजे तुम्ही अगदी खोडकर होतात का मग शांत होतात मग?
नाही, त्यावेळेस सुद्धा आम्ही शांतच होतो.
अच्छा, म्हणजे आजही तुम्ही शांत आहेत बरं का?
हां, आजही आहे.
अच्छा. साहेब, शिक्षणामधला प्रवास कसा होता नेमका? म्हणजे तुमचं प्राथमिक शिक्षण असेल, माध्यमिक शिक्षण, तुम्हाला लाभलेले गुरुजन असतील, शाळेतल्या काही आम्हाला आठवणी सांगा.
अ, 7वीपर्यंत शिक्षण हे नंदागोळच्या जिल्हा परिषदच्या माध्यमिक शाळेमध्ये झालं.
बरं.
त्याच्यानंतर मी परळीला आलो, छत्रपती संभाजी विद्यालय, तिथं माझं 10वीपर्यंत शिक्षण झालं. त्याच्यानंतर महाविद्यालयीन शिक्षण हे वैद्यनाथ कॉलेज परळी वैजनाथ इथं झालं. त्याच्यानंतर MP law college Aurangabad इथं माझं LLB पूर्ण झालं.
साहेब, एक विचार असं वाटतं की त्या काळामध्ये लॉ का करावं असं वाटलं नेमकं? म्हणजे वकील का व्हावं असं वाटलं? काय कारण ठरलं असं?
ते स्वतःच्या आवडीनिवडीवर असते.
अच्छा.
माझा असा स्वभाव होता की मला कुणाचं खोटं बोललेलं काही आवडत नव्हतं.
जे आजही आवडत नाही सर.
आजही आवडत नाही. मी काही कधी खोट्या केसेस घेतही नाही कोणाच्या लोकांच्या. तसं कुणावर अन्याय झाला तर ते मलाच जास्त चिडवायचे.
वा.
एकदा मलाच एकदा खोट्या केसमध्ये, दंगलीच्या केसमध्ये ह्याला जेलमध्ये टाकलं होतं. 15 दिवस जेलमध्ये राहून आलो. अरे मी म्हणलं मी काहीच केलं नाही तरी मला पोलिसांनी माझं नाव तिथं गोवलं आणि 15 दिवस मला राहावं लागलं आणि पुढं 10 वर्ष ती मी केस खेटली. त्याच्यामुळं माझ्या पुढं न्यायाधीश पदाला त्या गोष्टी आडव्या आल्या.
अच्छा.
हां, त्याच्यामुळं हा मोठा ब्रेक माझ्या ह्याला बसला आणि मी इकडं आलो.
गुन्हा केला नसेल तर या ठिकाणी मग आणि आपल्याला शिक्षा मिळाली असेल तर मग राग येतो, चीड येते.
चीड आहे ना.
हा, गुन्हा केला असेल तर ठीक आहे समजा, परंतु गुन्हा केलाच नाही आपण.
मी केला नाही म्हणून मला जास्त चीड आली, म्हणून मी या वकिली व्यवसायाकडे आलो.
साहेब, असं म्हणतात की आयुष्यामध्ये काय होईल हे सांगता येत नाही, नाही का? काही काही प्रसंग असे असतात की जे आपल्याला बरंचसं काही शिकवून जातात आणि असं म्हणतात की experience is the best teacher, नाही का?
हा, सगळ्यात मोठा शिक्षक
अनुभव हा सर्वोत्तम शिक्षक असतो, फार मोठा गुरु खरं तर तो. खोट्या केसमध्ये तुमचं नाव गोवल्या गेलं, 15 दिवस तुम्ही जेलमध्ये होता तो.
तुरुंगामध्ये, बीडच्या तुरुंगात काढले.
काय तो तुरुंगातला जो अनुभव होता आणि 15 दिवस नेमके काय विचार होते ते सांगा.
15 दिवसामध्ये मी खूपच अपसेट झालो.
अच्छा.
कारण मी पोलिसांना सांगत होतो की बाबा इथं बाजूचे लोक तिकडंच दंगल करणारे तिकडं जात आहेत, तुम्ही तिकडं बघा. त्या लोकांना सोडून दिलं आणि ते मग माझ्या मागं लागले. हा वाईट अनुभव आहे.
म्हणजे आपला कुठलाही त्याच्यामध्ये सहभाग नव्हता, हस्तक्षेप नव्हता, तरीसुद्धा नाव आलं, शिक्षा भोगली त्याची.
नाही. मी मी मोंढ्यामध्ये माझ्या चुलत्याचं जिथं घर आहे तिसऱ्या मजल्यावर होतो, तिथून मला घेऊन गेले.
अरे बाबा.
हा मोठा.
म्हणजे खरं तर या अनुभवाने तुम्हाला बरंच काही शिकवलं नाही का?
हो, त्याच्यामुळेच मी वकिली व्यवसायामध्ये आलो.
निश्चितच.
नसता मी ज्यावेळेस इकडं महाविद्यालयीन शिक्षण घेत होतो त्यावेळेस मी पत्रकारिता सुद्धा करत होतो.
हो, मग आपण चर्चा केली त्यावर खरं तर.
हो.
सर, ज्या वेळेला अगदी वाईट अनुभव येतो तो अनुभव आपला बरंच काही शिकवून जातो. तुम्ही लॉ केल्यानंतर मग तुमच्यासमोर अनेक पर्याय असतील, जसं की हायकोर्ट होतं, त्याचबरोबर तुमचं परळी होतं. मग तुम्ही परळीच का निवड केली, याचं कारण काय ठरलं?
मी ज्यावेळेस औरंगाबादला शिक्षण घेत होतो, लॉ करत होतो, त्यावेळेस मी कंपनीत काम करून ते शिक्षण घेतलेलं आहे.
Earn and learn.
हां, कंपनीमध्ये काम करून ते शिक्षण घेतलेलं आहे. परंतु त्याच्यानंतर मी हायकोर्टला काम करण्यासाठी तिथपर्यंत स्टँड होण्यासाठी माझी त्यावेळेस ऐपत नव्हती. त्याच्यामुळं मी पर्याय म्हणून परळीला निवडलं.
असं म्हणतात की अंथरूण पाहून पाय पसरायचं, कारण तुमची इच्छा फार मोठी होती, परंतु असं म्हणतात की जर खिशामध्ये दाम नसेल तर काम होत नाही, किंवा सगळे विचार आपले खुंटलेले असतात नाही का?
पाय पसरायचं. होती. काम होत नाही. आणि माझा असाही सल्ला राहील की जर तुम्हाला हायकोर्टला वकिली करायची असेल तर 4-5 वर्ष कमीत कमी आपली खिशातून ती स्टँड होण्यासाठी तयारी ठेवली पाहिजे.
निश्चितच. मग तुम्ही आपलं एक डोक्यात विचार केला की आपलं गड्या आपलं गाव बरा म्हणून नाही का, आणि मग या परळीमध्ये तुम्ही दाखल झालात.
हो.
सर, ज्या वेळेला तुम्ही परळीला आला होतात डिग्री घेऊन नाही का, आणि आपला वकिली व्यवसाय करायचा आहे, तर सुरुवातीचा जो काळ होता म्हणजे स्ट्रगल झाला का सहज झाला? मग
कोणत्याही वकिलाला सुरुवातीचा काळ हा खूप स्ट्रगल असतो, कारण त्यांच्या कोणाची ओळखी नसतात. आणि कोणताही जर LLB करून जर कोर्टात आला तर कोर्टातली प्रोसिजर त्याला काही माहीत नाही, माहीत होत नाही, माहीत नसते. त्याच्यामुळे त्याला 2-3 वर्ष हे प्रोसिजर एक शिकावी लागते आणि दुसरं त्याला पक्षकार्य गोळा करावं लागते. असं ब्रीफ मिळत नाही सहजासहजी.
मागच्या अनेक वर्षापासून, जवळपास तुम्ही उल्लेख केला की 1993 पासून, 97 पासून, म्हणजे 28 वर्ष झाले साहेब.
97 पासून.
तर 28 वर्षाचा हा जो प्रवास आहे या विधी क्षेत्रातला एक वाखाणण्याजोगा आहे. एक प्रामाणिक, सच्चे आणि लोकांच्या न्यायासाठी लढणारे वकील म्हणून तुमची ओळख आहे खरं तर. आज जेव्हा मागे वळून बघता तेव्हा काय वाटतं नेमकं?
जुन्या गोष्टी आठवल्या तर आपण म्हणजे काय किती स्ट्रगल केलेलं आहे, आपण कुठं होतो, आपण कशाला समाधान मानत होतो आणि आज आपण कुठं पोहोचलो.
की कधी काळी अनेक गोष्टीची अडचण होती, खास करून पैशाची, नाही का, आणि त्याच्यावर मात करता आली तुम्हाला.
हो.
तर साहेब, वकिली क्षेत्रामध्ये आल्यानंतर म्हणजे कुठल्या गोष्टीचं तुम्ही पथ्य पाळलं, कुठल्या गोष्टी तुम्ही केल्या की जेणेकरून लोकांच्या मनामध्ये तुमच्याबद्दल एक प्रेम निर्माण झालं खरं तर?
मी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भ्रष्टाचाराविरुद्ध खूप लढलो.
अरे वा.
आज माझं नाव जिल्ह्यामध्ये जेवढे बी म्हणजे कोर्टातले कर्मचारी वगैरे आहेत हे किंवा सरकारी वकील आहेत, वकील आहेत, की त्या बाबतीमध्ये की अजिबात हे करू शकत नाही. की तिथं कॉम्प्रोमाइज नाही, कुणी पैशाची मागणी करत नाही आणि कुणाला सवय नाही माझ्याकडून पैसे वगैरे घेण्याची. आणि पोलीस यंत्रणेकडचे जे काही असे हे असतात दलाल वगैरे, ते मी आतापर्यंत जवळ फिरकूही दिले नाही.
आपण आपला एक नियम तयार केलाय.
हो, नियम आहे, स्टेटस आहे.
वा, छान. साहेब, ज्या वेळेला प्रामाणिकपणे आपण काम करतो त्यावेळेला त्याचाही त्रास होतो खरं तर बऱ्याच वेळेला.
हो हो हो.
तुमच्या बाबतीत काय घडलं मग नेमकं?
सुरुवातीच्या काळामध्ये मला त्रास झाला, म्हणजे तो व्यावसायिक त्रास होता. कारण मी पुढं जाण्यासाठी धडपडत होतो. काही जे काही जुने आहे लोक जुने, अशा लोकांसोबत थोडा संघर्ष झाला, परंतु मी मागं फिरून कधी बघितलं नाही.
वा. म्हणजे ज्या वेळेला तुम्ही उडान घेण्याच्या तयारीत असता त्यावेळेला निश्चितपणे आपलेच लोक किंवा जवळचे लोक किंवा अनेक कोणी आपले स्पर्धक असतील हे आपल्याला अगदी आडवे आलेले असतातच किंवा आपल्याला ते गतिरोधक म्हणून काम करतच असते. साहेब, या पूर्ण प्रवासामध्ये अनेक गोष्टी तुम्ही जवळून पाहिल्या, काय मला प्रसंग सांगा मोजके असे की जे तुमच्या कायम लक्षात राहिले?
नाही, कधी कधी केसेस मी तर माझ्याकडे आलेल्या, मी ती कोर्टात दाखल करेपर्यंत काही लोकांनी ती काढून घेऊन गेली.
अच्छा.
असे सुद्धा प्रसंग आहेत.
एक काळ असा आला होता की तुम्हाला न्यायाधीश पण होण्याची संधी आली होती, ती संधी खरं तर हुकली, नाही का, आणि त्याच्यात शल्य तुमच्या मनात अगदी बोचतोय आजही.
हो हो हो.
काय काय कारण ठरलं बरं की तिथपर्यंत जाता आलं नाही?
त्यावेळेस मला 20 मार्क पाहिजे होते.
अच्छा.
इंटरव्ह्यूमध्ये 19 मार्क पडले आणि एका मार्कामुळं मी न्यायाधीश होऊ शकलो नाही.
म्हणजे एका मार्काचं काय महत्त्व आहे ते तुम्हाला विचारल्यानंतर कळेल, नाही का साहेब?
त्यावेळेस कळलं. हो हो.
असो, जे होतं ते चांगलंच होतं, नाही का, कारण त्यातच आपण समाधान मानलं पाहिजे.
हो हो.
सर, जसं तुम्ही विधी क्षेत्रामध्ये अगदी सक्रियपणे काम करतायत, अगदी स्टँड होऊन, तसं एक सामाजिक बांधिलकी म्हणून आजवर आपण काय काम केलं नेमकं?
हां.
सामाजिक बांधिलकी म्हणून मी शक्यतो माझ्याकडं हा विषय असल्यामुळं कायद्याचं जनजागृती केलेली आहे. परळी वकील संघाचे सगळे सदस्य आहेत, त्यांच्याबरोबर आम्ही असे जनजागृती करणारे शिबिर वगैरे घेतो.
याच्या माध्यमातून लोकांना कायद्याबद्दल जी काही भीती आहे ती दूर झाली पाहिजे, त्यांच्यापर्यंत चांगला मेसेज गेला पाहिजे आणि त्यांच्या मनामध्ये कायद्याबद्दल एक विश्वास निर्माण केला पाहिजे, नाही का?
भीती दूर दूर झाली पाहिजे. हो, हो.
हे काम आतापर्यंत केलं आपण.
हो.
साहेब, एक विचारावंसं वाटतं की या आयुष्यामध्ये अनेक अप्स अँड डाऊन असतात, नाही का?
हो, हो.
तर तुमच्या बाबतीमध्ये काय काही असे काही काही प्रसंग घडले का की ज्या प्रसंगामुळे कधीतरी दुःख वाटलं किंवा कधी खूप आनंद झाला असं?
तसे कौटुंबिक प्रसंग आहेत. ते दुःख आहे. 2011ला माझे वडील गेले. 2021ला माझी पत्नी गेली. तर हे कौटुंबिक दुःख आहेतच.
काय आम्हाला आनंदाचे प्रसंग सांगा आता.
ज्यावेळेस एखादी केस जिंकली ना आणि एखाद्या पक्षकाराला न्याय मिळाला, मग तो पक्षकार फीस देणारा असो किंवा देणारा नसो, त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद हा आमच्यासाठी खूप मोठा आहे.
निकाल लागल्यानंतर जसं एखाद्या विद्यार्थ्याला सर सांगतात की तू पास झालास, तर त्या पासचा जो आनंद आहे आणि तोच तुम्हाला आनंद होतो खरं तर, की आपण केस जिंकलोत, भले आपल्याला जास्त पैसे मिळो, कमी मिळो किंवा नाही मिळो, पण आपण एखाद्याला न्याय मिळवून दिलाय, यात फार मोठा आनंद असतो.
तो सगळ्यात मोठा आहे. हो, हो. हो. न्याय मिळवून दिला हे सगळ्यात मोठा आनंद आहे.
साहेब, दीपावली विशेष या भागात तुमची मुलाखत घेतली तर की पुढची प्लॅनिंग काय आणखी आणि काय करावं वाटतं नेमकं?
आता माझी पुढची प्लॅनिंग आहे आणखी एक 10 एक वर्ष वकिली करावी आणि त्याच्यानंतर <chuckles> रिटायर व्हावं, त्याच्यामध्ये थांबलं पाहिजे.
म्हणजे कुठं थांबलं पाहिजे आपण, नाही का? अच्छा. कारण बोलावं किती, चालावं किती आणि थांबावं कुठं हे ज्याला समजतं तीच व्यक्ती खऱ्या अर्थानं समाधानी असते. कारण आयुष्य हा एक प्रवास आहे फार मोठा, कितीही चाला कमीच आहे. कारण एक स्वप्न पूर्ण झालं की दुसरं लगेच तयार असतं, दुसरं झालं पूर्ण की तिसरं तयार असतं. कारण अपेक्षा, होप्स या थांबत नाहीत, कारण गरज ही वाढत जाते माणसाची. त्याच्यामुळं की आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची की मला कुठतरी थांबायचं, मला कुठतरी विचार करायचा आणि मला माझ्याकरता जगायचं आहे.
जगायचं.
मला असं वाटतं की वकील साहेबांना हे पहिल्यापासून समजलेलं आहे, कारण इथं आयुष्य जे आहे हे दुसऱ्यासाठी आहे.
दुसऱ्याचं आयुष्य चांगलं झालं पाहिजे, कारण त्यांच्या आजवरच्या या 28 वर्षाच्या प्रवासामध्ये अनेक लोकांना, गोरगरीब, शेतकरी, शेतमजूर कोणी असेल ज्याच्यावर अन्याय झालेला आहे, ज्याला न्याय पाहिजे, त्या प्रत्येक व्यक्तीच्या पाठीशी वकील साहेब अगदी दत्त म्हणून उभे राहिले आणि आज अनेक लोकांच्या गळ्यातले ते ताईत आहेत. का? तर माणूस चांगला आहे, माणूस नेक आहे, माणूस प्रामाणिक आहे. निश्चितच ॲडव्होकेट गित्ते साहेब यांच्या जीवन कार्यावर टाकलेला प्रकाश प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत रहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.
धन्यवाद.
News 1 Maharashtra.